अ, नमस्कार, माझं नाव सलीम हुसेन मुल्ला. इन्शाअल्लाह या कादंबरीच्या अभिवाचनाचा प्रयोग अ, आज आम्ही केला आणि खूप सुंदर प्रयोग झाला. ही कादंबरी किंवा हे अभिवाचन करताना नेहमीच एक अ, कारण खूप जवळची कादंबरी आहे. त्या कादंबरीचं पहिलं पहिला वाचक मी आहे आणि त्या कादंबरीच्या मुखपृष्ठावर माझा फोटो आहे. ती एक वेगळी स्टोरी आहे, पण म्हणून खूप जवळची आहे कादंबरी. आणि ज्या मोहल्ल्यात मी राहिलो किंवा आधी फडकमकर सर राहायचे, तर तो एक ती एक जर्नी आहे. या साखळीतली एक पुढची कडी ती कादंबरी, त्यामुळं खूप जवळची कादंबरी आहे. खूप मजा येते नेहमीच मला अभिवाचन करताना. आणि आजच्या प्रयोगाला खूप सुंदर वाटलं मला. खूप छान प्रयोग झाला. प्रेक्षक अ, भरभरून प्रतिक्रिया देत होते. त्यामुळं अम, एक अभिवाचक म्हणून किंवा एक कलाकार म्हणून आणखी एनर्जी येत होती परफॉर्म करायला, कारण प्रेक्षक खूप अ, दाद देत होते. दर्दी प्रेक्षक म्हणतो आपण, तसे प्रेक्षक मिळाले आणि त्यामुळं सुंदर वाटलं कार्यक्रम करून.